नमस्कार, Susmita's Simplicityमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. खरं तर भक्तीबद्दल इतके गैरसमज आहेत की भक्ती म्हणजे फक्त देवपूजा करत राहणं सतत किंवा पूजापाठ करत राहणं, फक्त देवाजवळ बसणं किंवा मंदिरला जाणं, असे बरेच गैरसमज आहेत. पण असं काहीही नाही. संतांनी इतकं सुंदर आपल्याला सांगून ठेवलेलं आहे, अगदी सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत भक्तीबद्दल. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. भक्ती ही पहिली पायरी आहे परमेश्वराबद्दल प्रेम व्यक्त करण्याची, कारण तिथे फक्त विश्वास, समर्पण भाव आणि श्रद्धा आहे, प्रेम आहे. तुम्ही जसे आहात, तुम्ही जसे आहात, तुमचं प्रेम, तुमचा स्वभाव जसा आहे त्या पद्धतीनं ती तुम्हाला मार्ग दाखवत असते. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं परमेश्वरावरती प्रेम करता, तुमच्या आहे त्या स्थितीतून, आहे त्या मानसिकतेतून तुम्हाला जे अगदी सहज परमेश्वरासाठी जे प्रेमरूपानं व्यक्त करता येईल असे अगदी सहज सोपे मार्ग संतांनी आपल्याला सांगून दिलेले आहेत. तर अशी ही भक्तिमाता इतकी सुंदर आहे ना, तिचं प्रेम अक्षरशः म्हणजे फक्त वाहत असतं, फक्त वाहत असतं, ते प्रेम रूपानं वाहत असतं, प्रत्येक मुलांवरती वाहत असतं, ते प्रत्येक प्राणीमात्रावरती वाहत असतं. फक्त आपल्याला आवश्यकता असते ती जागृत होण्याची.